सन्मित्र सेवा मंडळ मुलुंड सार्वजनिक उत्सव विकास समिती आणि आम्ही स्वच्छंदी फाउंडेशन आणि जय जगदंबा प्रतिष्ठान एकनिष्ठ प्रतिष्ठान या संयु या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने मराठी राजभाषा उत्सव समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी ते दोन मार्च या कालावधीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन या निमित्ताने करण्यात आलं आहे. याच निमित्ताने मॅजेस्टिक पुस्तक प्रदर्शन आणि विक्री या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच दोन मार्च रोजी सायंकाळी सहा वाजल्यापासून रुबाबदार मराठी पोशाख स्पर्धा तसंच उखाणा स्पर्धा आणि पथनाट्याचं देखील आयोजन करण्यात आलं असल्याचं या निमित्ताने सांगण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे यशस्वी मराठी मान्यवरांचा सत्कार आणि सन्मान देखील या निमित्ताने आयोजन करण्यात असल्या असल्याचं आयोजन समितीच्या वतीने सांगण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त मराठी बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन देखील या निमित्ताने करण्यात आलं आहे. आज या कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न झालं. यावेळेस श्री रवींद्रजी भोळे, विवेक प्रकाशन यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून आमदार मिहीरभाई कोटेचा तसंच मधुली कोटियन, श्री राजेश चव्हाण, श्रीपादजी क्षेत्रे, प्रदीपजी कुलकर्णी, दिलीप भुवड, नगरसेवक नील सोमय्या यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
भाग्य आमचे बोलतो मराठी. आज सर्वांसाठी अभिमानाचा दिवस आहे. आज मराठी भाषा दिवस आहे आणि हा वर्ष तर खूप विशिष्ट आहे, कारण आपली मायबोली मराठी भाषेला अभिजात दर्जा हे भेटलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्र फडणवीसजी यांचा सातत्याने प्रयत्नामुळे आज आपली भाषेला अभिजात दर्जा भेटला आहे आणि मुलुंडचे सन्मित्र मंडळ यांनी आजच्या दिनी मराठी पुस्तकाचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. मी सर्व आयोजकांना मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. खूप चांगली प्रदर्शनी इकडे आज पाहायला भेटलेली आहे. खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना मराठी दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
मी राजेश चव्हाण. आज या ठिकाणी सन्मित्र सेवा मंडळ आणि मॅजेस्टिक बुक डेपोच्या वतीने सत्तावीस फेब्रुवारी विवा शिरवाडकर कवी कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि या ठिकाणी या स- मंडळाच्या वतीने पुस्तकाचं प्रदर्शन लावलेलं आहे. अत्यंत उल्लेखनीय कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे. चांगल्या प्रकारची, चांगल्या दर्जाची, चांगल्या लेखकांची पुस्तके या ठिकाणी लोकांसाठी उपलब्ध आहेत.
असे कार्यक्रम वारंवार ते घेत असतात आणि मराठी राजभाषा गौरव दिन हा चांगल्या प्रकारे ते साजरा करत असतात. आज प्रत्येक मराठी माणसाला एवढीच विनंती आहे की येणाऱ्या सत्तावीस फेब्रुवारीला यापुढे आपण प्रत्येकाने आपल्या घरासमोर रांगोळी काढून हा मराठी राजभाषा दिन साजरा केला पाहिजे, कारण हा खरोखरच आपल्या भाषेचा गौरव आहे. आणि मी या सन्मित्र सेवा मंडळाच्या सर्व सहकारी मित्रांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. अत्यंत चांगला उपक्रम ते या ठिकाणी घेत आहेत.
नमस्कार, मी रवींद्र गोळे. आज या ठिकाणी सन्मित्र सेवा मंडळानं आयोजित केलेल्या ग्रंथ प्रदर्शन आणि विक्री या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आज मराठी भाषा गौरव दिन आहे आणि या मराठी भाषा गौरव दिनाच्या पार्श्वभूमीवरच काही मन महिन्यापूर्वी आपल्या भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जाही मिळालेला आहे. त्यामुळे आजचा दिवस हा अतिशय आनंदाचा आणि खूप थाटामाटात साजरा करण्याचा आहे. मुलुंडकरांच्या वतीनं मुलुंडकरांच्या वतीनं या पुस्तक प्रदर्शनाचं आणि मराठी मराठी भाषा गौरव दिनाचं जे आयोजन केलेलं आहे त्या आयोजनाला मी शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देताना एवढंच म्हणतो की मराठी वाचा, मराठी बोला, मला मराठी लिहा, तरच मराठी पुढे जाईल, मराठी जगेल. आपल्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
मराठी भाषा दिननिमित्त सन्मित्र सोसायटी आणि सर्वांनी मिळून कार्यक्रम इथं मुलुंड विभागात केला आणि ग्रंथालयाचं पुस्तकाचं हे ठेवलं. आणि आज मराठी भाषा दिन निमित्त मी सर्व मुलुंडकरांना, मुंबईकरांना शुभेच्छा देतो. तसेच काही अडचणी काय काय असेल तर कधीही यावे, आम्ही सर्व तत्पर आहोत. हे मराठी दिनाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.